आणि सुरुवातीलाच बातमी आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात, कारण माजी मंत्री धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाताना दिसतोय. कृषी विभागातील घोटाळ्याची ईडीकडे तक्रार करण्यात आलेली आहे. भाजपा आमदार सुरेश धस ईडीला पत्र लिहून तक्रार करणार असल्याची माहिती मिळतीये. तर तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांनी कृषी विभागाची 200 कोटींची रक्कम परस्पर उचलल्याचा धस यांनी दावा केलेला आहे. आणि या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या जोडल्या गेलेल्या आहेत. अंजलीताई, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो, व्यवस्थित येतोय.
जी जी जी. कृषी घोटाळ्याचा ठपका धनंजय मुंडे यांच्यावर लावण्यात आलेला आहे आणि स्वतः सुरेश धस ईडीला तक्रार करणार आहेत पत्र लिहून. या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
नाही, त्यांच्यावर काही ठपका ठेवण्यात आला नाहीये. हे ऍक्च्युअल फॅक्ट आहे की त्यांनी 350 कोटीचा म्हणजे 342 कोटीचा जे पूर्ण व्यवहार होता त्याच्यात प्रचंड प्रमाणात त्यांनी पैसे खाल्ले आहेत, याच्यात काहीच शंका नाहीये.
जी जी
हे त्यांनी नक्की खाल्लेच आहेत आणि त्याबद्दल जर धस हे आता ईडीकडे जाणार असतील तर ही गोष्ट झालीच पाहिजे. कारण पहिलं मला तेच वाटत होतं की आता अधिवेशनात हा विषय लागायला हवा होता, पण तो विषय का उचलला गेला नाही याच प्रश्नात मी होते.
जी
तेवढ्यात आज जर कळत असेल की धस हे ईडीला पत्र लिहिणार आहेत, अतिउत्तम, त्याचं मी स्वागत करते.
जी जी जी. अंजलीताई, एकीकडे बघायला गेलं तर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, त्याची सभागृहात माहिती न दिल्याने काल विरोधक आक्रमक झाले होते. दुसरीकडे सुरेश धस सातत्यानं धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करताना दिसतायत. मात्र सुरेश धस यांचा सुद्धा कार्यकर्ता आहे जो दहशत माजवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही स्वतः याबद्दल पत्रकार परिषद घेऊन बोलला होतात, या संदर्भात अधिकची माहिती, अधिकची प्रतिक्रिया तुमची.
हा, कसं आहे की मला असं वाटतं आता राजकारणाचं ना मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीकरण होत जाताना आपल्याला दिसतंय, स्पष्ट दिसतंय.
जी
तुम्ही कॉन्ट्रॅक्ट म्हणा, खंडणी म्हणा, वसुली म्हणा, हफ्ते म्हणा आणि त्यांना दिलेलं पोलिसांचं संरक्षण हे आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसतंय.
जी
मग आपण त्याच्यात बीडचं संतोष देशमुख प्रकरण म्हणा की जालन्याचं झालेलं कैलाश बोराडे म्हणा किंवा सतीश भोसलेचं जे होतं ना, म्हणजे सगळ्या पक्षातले सगळे राजकारणी हेच करताना दिसतायत.
जी जी
आणि म्हणूनच मला असं वाटतं की आता खरंच खूप मोठं कोर्स करेक्शन करण्याची गरज आहे महाराष्ट्राला, नाहीतर आपला महाराष्ट्र आता उत्तर प्रदेश बिहारच्याच मार्गाने जाताना मला तरी दिसतोय.
जी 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 जी. धन्यवाद अंजलीताई तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.